अवघ्या महाराष्ट्राला कोकणातल्या गणेशोत्सवाचं अप्रूप असतं, तसंच कोकणी माणसाला गणेशोत्सवामधल्या जाखडी नृत्याचं. जाखडी नृत्य हे कोकण संस्कृतीचं ठसकेबाज वैशिष्ट्य. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये हा नृत्य प्रकार पाहायला मिळतो. कोकणातल्या अंगणामध्ये सध्या जाखडीचा जोरदार सराव सुरू आहे. रंगीबेरंगी ड्रेस करून जाखडीची तयारी जोरदार सुरू आहे. रत्नागिरी तालुक्यातील झरेवाडी गावात जाखडीच्या सरावाची ही रंगीत तालीम सुरू आहे. जाखडी नृत्य प्रकारामध्ये ढोलकीच्या बाजूला गोल करून नृत्याला सुरुवात होते. गावातली शाळेतली मुलं येऊन संध्याकाळी अंगणात या जाखडीच्या सरावाचा ठेका धरतात. जाखडी नृत्याला बाल्या डान्स असंही म्हणतात. जाखडी नृत्याबरोबर त्याचा पेहराव सुद्धा खूप महत्वाचा. त्यामुळे जाखडीचा सराव होताना या मुलांना त्याचा ड्रेस घालून हा सराव करावा लागतो. त्यामुळे घुंगरापासून ते अगदी ड्रेस पर्यंतची सजावट रोजच्या रोज केली जाते.
करतो तुझी आराधना.
मी या जाखडी नृत्यामध्ये शाहीर म्हणून का काम करत असतो. आम्ही गणपती जवळ आला की जवळजवळ तीन चार महिने नवीन नवीन गाण्याच्या चाली तयार करत असतो. आमचे गुरु चंद्रकांत गोताड हे स्वतः कवी आहेत, ते गाणे तयार करतात आणि त्यांची प्रॅक्टिस जवळजवळ आम्ही दोन ते तीन महिने करत असतो. सध्या नवीन चित्रपट सैराट सारखे पिक्चर आलेले आहेत, त्या नवीन चित्र या गाण्यावरती लोकांना आवडणारी अशी गाणी लागतात आणि त्यासाठी आम्हाला भरपूर मेहनत करावी लागते. आणि हा ही रिहर्सल जवळजवळ आम्ही तीन ते चार महिने गाण्याचीच नुसती करत असतो. मुलं सुद्धा एक एक तास रोज आपली रिहर्सल करत असतात.
गणपती उत्सवानिमित्ताने आम्ही जवळजवळ सहा महिने याने जूनपासून आम्ही या मुलांची तालीम करत असतो. या तालमीचा एक भाग असा असतो की त्याच्यात नृत्याचे वेगवेगळे प्रकार हे त्यांना शिकवणं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपली कला कशी पोचेल या दृष्टिकोनातून आम्ही सतत प्रयत्न करत असतो. आणि आम्ही प्रत्येक वर्षी जास्तीत जास्त कार्यक्रम हे नेहमी करत असतो. आणि त्यामुळे आमची मुलं ही संध्याकाळी शाळेतून आली की एक तासभर तरी संध्याकाळी नेहमी प्रॅक्टिस करत असतात की त्याच्यात वेगवेगळ्या चाली, वेगवेगळे डान्स ते बसवून आपण त्या मुलांकडून ते करून घेत असतो. आणि गणपतीमुळे ते आणखी आता जसे गणपती जवळजवळ येतात तसे त्या कार्यक्रमात जास्त.